उचक्या लागायला लागलं मला.
तुला म्हणून सांगितलं तर जास्त नको खाऊ.
जास्त.
घे आई फ्रुटी पे, फ्रुटी पे, फ्रुटी पे, फ्रुटी पे. मित्रांनो बघू शकता, भाऊचे डोळे बघू शकता पूर्ण.
हे असरदार मिरची आहे. खोकला चालू होऊन गेलेला आहे आता हळूहळू नशा. तर भाऊने अजून एक बाईट घेतोय.
तर मित्रांनो अजून एक थोडासा बाईट घेणार आहे मी. तर मित्रांनो ट्राय करू याला दर्शन भाऊ. आता एकदम नखा एवढा तुकडा घेतला आपण, त्याच्या हेल्थशी जास्त रिस्क नाही घेऊ शकत भाऊने आता. Hello everyone, welcome back again to my new, welcome back to new episode. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण ट्राय करणार आहोत Jolochip challenge. ते म्हणजे आपल्याला आपल्या नाशिकच्या भावाने जोलोचिपचं चॅलेंज दिलं. तर जसं आपण इंस्टाच्या स्टोरीवर टाकलेलं होतं की आपण काही दिवसानंतर आपल्या चॅनलवर चॅलेंज व्हिडिओ बनवणार आहे. तर चॅलेंज व्हिडिओची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. 4-5 चॅलेंज व्हिडिओ बनवायचे आपल्याला आणि एकदम बरं असे चॅलेंज आलेले. सर्वात पहिले चॅलेंज म्हणजे Jolochip challenge आणि सगळ्यात अवघड चॅलेंज आपल्यासाठी आणि माझ्या मागं जो कॅमेरामॅन बसला आहे त्याच्यासाठी पण आणि आपल्या म्हणजे अजून मी ज्यांना ज्यांना ट्राय करायला लावणार त्यांच्यासाठी पण खूप मजेदार असं चॅलेंज जाणार मित्रांनो. खूप खूप मजा येणार व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. हे आता पहिले आपण दर्शन भाऊ ट्राय करणार आहे, जे नुकतेच नवोदय बनलेले आपले, बघू शकता आपले कॅमेरामॅन ते बनलेले आज. तर त्यांचं लग्न झाले, आपण त्यांना आपण थोडंसं ट्राय करायला लावणार आहे. आणि खूप हॉट राहते, खूप Spicy राहते ही मिरची. म्हणजे Jolochip एकच चिप्स येते, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अनबॉक्सिंग पण मी अनबॉक्सिंग तर आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये करूनच टाकणार आहे. त्याच्या मित्रांनो डायरेक्ट मी आता अनबॉक्सिंग करणार आहे. अनबॉक्सिंग झाल्यानंतर पहिले आपल्याला या भाऊसाठी फ्रुटी आणणं पडणार आहे. फ्रुटी आणल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आणि Jolochip ट्राय करतो. तर मित्रांनो चाललं आहे आता बाजूला मेडिकल आहे, मेडिकलवरनं फ्रुटी घेतो आणि भाऊला ट्राय करवतो आपण. तर मित्रांनो आणलं गेलं आहे भाऊसाठी थंडगार करण्यासाठी, भाऊला टीका लागल्यावर, कारण की ते म्हणता नाही का कुछ होने से पहले ही सब इंतजाम करके रखना पड़ता है, वैसी बात है. अभी भाऊला तिखट लागायच्या आधीच आपल्याला पूर्णच्या पूर्ण रेडी तयार करून ठेवणं पडणार आहे आणि त्याच्यासोबत आपण पण ट्राय करणार आहे मित्रांनो. तर चला आता अनबॉक्स करूयात आपण जोलोचिपला. करूयाला अनबॉक्सिंग जोलोचिपला. तर बघू शकता आता भाऊ इकडे घ्या, सील खोडलं आहे आपण आणि एकच चिप्स येते, ते आपल्याला 250 रुपयाचे पडलेले आहे मित्रांनो. आणि याच्यावर बघू शकता काय काय लिहिलेलं आहे, चित्र बघून सनच तुम्हाला कळून जाईल की किती हॉटेस्ट आहे. आणि दर्शन भाऊ तुम्ही पण बघून घ्या, लास्ट Jolochip आहे. बघूयात आता याला अनबॉक्स करायचं आहे. का तर आहे का? का तर नाही तुझ्याकडं कटर बिटर पाणी आणलंय का?
दातानेच फोडलं पाणी नाही आहे, पाणी पण लागलं. शेजवान घेऊन गेला ना, शेजवान काय ना खायच्या आधी थांब.
वास घे.
पाणी भरून आणावं लागेल मला. पाणी ना भो भरूनच आणावं लागेल, नाही तर ना कुठं ना खोरून जाईल.
बाबा बा बेकार तेज आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असं आम्ही ओव्हर ॲक्टिंग करू राहिलो, पण जोलोचिपचे ओरिजिनल व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तिथं लोकांनी एकदम रडून देतात लोक डायरेक्ट रडून. तर भाऊला आपण थोडंसं ट्राय करावणार आहे, थोडंसं तुकडा देणार आहे, कारण की त्या भाऊ आता नेमकं लग्न झालेले आहे, आपण जास्त रिस्क घेऊ शकत नाही. आणि बाकीचे आपण खूप आपले फ्रेंड्स आहे त्यांना चखावून म्हणजे त्यांना टेस्ट करायला देणार आहे. तर आता अनबॉक्स झाली, आता भाऊ येतोय पाणी घेऊन, पाणी घेऊन आल्या लगेच ट्राय करूयात. त्याच्यासाठी आपण थंडगार पण आणलेलं आहे, थम्सअप वगैरे घेऊन आलेलं आहे. आता हे थंड गरम व्हायच्या आधी पहिले आपण खाणार आहोत. नाही काम वाढवा होणार नाही.
मित्रांनो, हे पाहू शकता आता मी ह्याच्यात टाकतोय. पूर्वतयार ते चिप्स खाण्याच्या पहिले ती पूर्वतयारी करतोय आम्ही,
Preparation is most important.
कारण First time आहे आमचा. करायच्या आधी आम्ही खेळले घेतले नाही आहे म्हणून.
First time आम्ही ट्राय करू राहिलो Jolochip. आणि ज्यांनी पण दिलं तर चॅलेंज त्या भाऊसाठी दोन शब्द कमेंटमध्ये देऊन द्या. तर भाऊ आता ट्राय करू राहिले, बघूयात कसं असतं कसं नाही.
बरं, किती तुकडा घेऊ हे पाय.
तुकडा म्हणजे हे यार एवढा नाही रे. तर मित्रांनो ट्राय करू राहिला दर्शन भाऊ आता एकदम नखा एवढा तुकडा घेतला. आपण त्याच्या हेल्थची जास्त रिस्क नाही घेऊ शकत. भाऊने आता म्हणजे लग्न झाले त्याच्यामुळे. तर भाऊ ट्राय करू राहिले सर्वात पहिले. कशी खाय तू खाय, हळू रिॲक्शन कर तुला. खोल.
भावाची एवढं तिखट नाही रे.
नाही थांब जास्त, ए लगेच नको पिऊ, थांब. नाही तिकडे डोळे पाहू दे तुझे, डोळे पाहू दे,
राहू दे रे, राहू दे, राहू दे रे, राहू दे रे, राहू दे रे, पाणी पिऊ दे मला
थांब ना, लगेच कळेल ना. थांब ना जरासा.
थोडंसं.
लागू राहिलं ना, खरं सांग, लागू राहिलं ना?
आहे थोडंसं तिखट आहे, आपण थोडंसंच घेतलेलं आहे.
हा लागू राहिलं तिखट तुला. आहे अजून घेऊ राहिलं जरासं. बा एवढा तुकडा घेतो, रिस्क तुझ्यावर आहे. बस बस आता नको घेऊ. माईक लावायला पाहू दे मला, इथं जाऊ. काय अजून काय यार नको खाऊ. थांब जरासं, अजून त्याचा लगेच नाही होत इम्पॅक्ट. काय वाटतंय खरं सांग, लगेच घे, तुला देईल पाणी देईल.
बस बस, तुला म्हणून सांगितलं तर जास्त नको खाऊ.
बुचक्या लागायला लागलं मला जास्त.
घे आई फ्रुटी पे, फ्रुटी पे, फ्रुटी पे, फ्रुटी पे. मित्रांनो बघू शकता भाऊचे डोळे बघू शकता, पूर्ण पाणीचे झालेले. तिखट आहे ना? असं नाही तुला त्याच्यावर नको नको नको,
मेरीकडे आलेला ते पांगल कोरडे ना
त्याला पाणी कुठून आणून देशील लगेच.
बरोबर आहे ना?
बरं वाटतंय ना? बस बस, नाही रे येडा गांड्या नको रे.
अरे चॅलेंज पूर्ण करायचं आपल्याला.
चॅलेंज आता मी तुझ्याकडनं नाही पूर्ण करून घेणार, सगळ्यांकडनं करणार आहे. तर मित्रांनो दर्शन भाऊचे बघितले असतील तुम्ही हाल, आणि आता बघूयात आपले हाल कसे होतात. आणि आपण पण आता पहिला बाईट घेऊन आलो जोलो चिप्सचा. बघू शकता एवढाच बाईट घेणार मी, जास्त घेणार नाही, कारण की मला माहिती आहे किती तिखट आहे ही मिरची, किती तिखट आहे चिप्स. तर 1 2 3.
रोहित, तुमचे रिॲक्शन दोन शब्दात मी एका शब्दात सांगून द्या.
दोन शब्द म्हणजे इथं चावताना काय वाटत नाही, चावलं गेल्यानंतर मग ती जेव्हा खाली जाते का इथं त्रास व्हायला लागून जातो. आता अजून खाली गेली नाही ती, आता इथून खाली त्रास व्हायला चालू होऊन जाईल.
तर रोहितला आता उलटी करू नको, उलटी करू नको, बाहेर होय, नाही तर बाहेर होय.
उलटी बिलटी करा.
हे असरदार मिरची आहे. खोकला चालू होऊन गेलेला आहे आता हळूहळू नशा. तर भाऊने अजून एक बाईट घेतोय.
तर मित्रांनो अजून एक थोडासा बाईट घेणार आहे मी.
ते का रे एखाद्याला गम झाला असेल, गम गम गमच्या बाहेर खायचं, जो नशा करत नाही तो. झालं का? लाल होऊन गेलं. तर मित्रांनो पाहू शकता, ज्याला आपलं तोंड सुजवायचं आहे तो चिप्स खाऊ शकतोय. जो गम मध्ये बा, खूप गम मध्ये तो पण खाऊ शकतो.
आणि मित्रांनो याची पावडर जी आहे, आणि मित्रांनो याची पावडरने जास्त त्रास होतो, आणि जेव्हा तुम्ही जर त्याचा वास जर घेऊन घेशाल तर त्याच्यानं पण जास्त त्रास म्हणजे रिॲक्शन करायला चालू होऊन जातं. आता मला बुचकायला चालू होऊन जाणार आहे हळूहळू हळूहळू.
माझ्या डायरेक्ट नाकातले केस जळून गेले.
बेकार त्रास होऊ राहिला दर्शा. इथून काही वाटत नाही, इथं गेली का तेव्हा इथून पूर्ण असं जळजळ व्हायला होऊन जातं,
तर मित्रांनो रोहित फ्रुटी पितोय. पे भाऊ पे पे, त्रास होतोय भाऊला त्रास.
नाही होत ते.
अरे बापरे, हळूहळू पे, ठसका लागला जास्त नाही आपल्याला.
तर मित्रांनो एकदम तिखट आहे मिरची, आणि अजून पण फ्रुटी पिल्यावर सुद्धा आपलं तोंड अजून पण जळू राहिलं.
तर मित्रांनो, झालेलं आहे शूट आपलं आणि एकदम असं मस्त शूट झालं आहे. आणि डोळ्यातून डायरेक्ट पाणी यायला लागून गेलं आणि दर्शन भाऊ तर डायरेक्ट आपले बुसकी द्यायला लागून गेलं. तर अजून पण त्यांचा हाय म्हणजे तिखटपणा गेलेला नाही आहे. तर आपण आता थम्सअप पण आणली, दोन फ्रुटी can आपल्या आवरावून गेलेलं आहे, पाण्याची बॉटल पण आवरावून गेली आहे.
पूर्ण
आता बघूयात, आता तर असं तोंडाला चव येण्यासाठी खाऊ राहिलो बालाजीची नमकीन.
तोंडातला तिखटपणा जाण्यासाठी.
हां, आता एवढं थम्सअप आवरून घेतो, लयच घरी जाणं पडणार. घरी गेल्यावर आपल्याला टेस्ट म्हणजे घरी गेल्यावर पण आपल्याला शूट करायचं घरच्यांसोबत नाही, घरच्यांसोबत शूट करायचं मित्रांनो.
लहान पोरांना देऊ नको, लहान पोरांना देऊ.